नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉगमध्ये. आज नवीन वर्षाचं आणि दोन हजार सव्वीसची एक तारीख आहे आणि आज पा डाळ भात केलेला आहे. मी डाळ केली आहे, भात आहे, पोळ्या झालेल्या आहे आणि पा मस्त शिरा आहे केलेला, मस्तपैकी तुपाचा, गावरानी तुपाचा आहे. हे पा मी रवा रवा भाजते. हे पा हे तूप टाकलं आहे आणि हा रवा आहे, भाजायचं काम चालू आहे आता.
त्याच्यात काय टाकलं हे?
म्हटलं चला आज नवीन वर्षाचं तुम्हाला मी मोठा ब्लॉग करून दाखवते. हे पा मी साखर घेतली आहे आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, कारण आज एक तारीख आहे दोन हजार सव्वीसची. चला हे पा पहिले तुम्ही आता रवा भाजला गेला आपला आणि आता काय करायचं, साखर टाकायची. थोडीशी साखर टाकली मी, गॅस कमी केला आणि पा मी एक केळ घेतलेलं आहे, केळी पण टाकू आपण कारण शिरामध्ये छान लागतो, जसा सत्यनारायणचा प्रसाद असतो ना तसं मस्त लागतो. आणि हे पा कारण आज सुरुवात गोडपासून, हे पा थोडे थोडे तुकडे करून टाकून द्यायची. आता काय करायचं, हे बरोबर होऊन जाईल शिर शिऱ्यामध्ये. आता हां हां आता काय करायचं, दूध टाकते कारण रवा भाजला गेलेला आहे आपला.
त्याचे असे बारीक भुगा होऊन जातो.
थोडं थोडं दूध टाका आणि कमी गॅस करा. आणि हा हे केळ आहे ना असं चुरलं जातं त्याच्या त्याचं, म्हणजे आपणच चुरायचं, त्याचं त्याचं काही चुरलं जाणार नाही ते. थोडं हां शिजून जातं ते, काही नाही.
शिजलं का?
हे पहा थोडंसं अजून दूध घालायचं मस्त. साधा सरळ आहे रवा माझा, जास्त काही त्याच्यात मटेरियल घातलं नाही आहे मी. असं मस्त सुकून जाईल आता हा, एकदा सुकला का मग मस्त आपला शिरा तयार होऊन जाईल. थोडंसं तूप घालायचं परत, बस थोडं घाला, जास्त नका. मस्त कालून घ्यायचं. नेमकं तर आज असं झालं, थोडासा जाडसर रवा घेतला गेला, विकतचा रवा आपला विकतच असतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा काय कसा झाला शिरा.
आणि तुम्ही पण केला का घरी शिरा?
हां तुम्ही करा गोड गोड मस्तपैकी शिरा.
आणि सगळ्यांना happy new year.
Happy new year. झाला आहे आपला शिरा तयार, मस्त केळीचा शिरा. हे पहा, या पटकन खायला शिरा मस्त, या गरमागरम गोड गोड शिरा खायला.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां भात देऊ ना थोडा, भात वरण ना.